तर दुसरीकडे बऱ्याच ठिकाणी मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत, म्हणून आता ही मुलं मोठ्या उमेदीनं हिरिरीनं अनाथ आश्रमातील मुलींची चौकशी करू लागलेली आहेत. समाजातील विधवा, परित्यक्ता किंवा घटस्फोटित महिलांना सुद्धा त्यांच्या मुलाबाळांसह स्वीकार करून त्यांना लग्नाचा आधार देऊ लागलेले आहेत. ही एक परिवर्तनाच्या दृष्टीने एक चांगली गोष्ट आहे, सकारात्मक गोष्ट आहे. आणि अशीच एक गोष्ट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत की एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 75 विधवांच्या गळ्यात पुन्हा एकदा पुनर्विवाहाची माळ घालण्याची किमया मातृतीर्थ बुलढाणा येथे घडलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा गोष्टींसाठी पुढाकार घेणारे असाल, इच्छुक असाल किंवा बऱ्याच विधवा अशा आहेत की ज्यांची पुनर्विवाह करण्याची, लग्न करण्याची इच्छा असते, मात्र घरच्यांच्या पुढे त्यांना बोलता येत नाही, तर अशा व्यक्ती आमच्यासोबत संपर्क करू शकतात. तो कसा?
2 वर्षात 75 पेक्षा जास्त विधवा पुनर्विवाह, 150 विधवांना दिला रोजगार. मानस फाउंडेशन कडून विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिलांसाठी राबवली जात आहे चळवळ. अजूनही समाजाचा विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित, एकल महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन पाहिजे त्या प्रमाणात बदलला गेलेला नाही. त्यासाठीच मात राहिली.
लग्न जुळत नाहीत ही सर्व समाजाची एक मुकी वेदना झालेली आहे आणि या वेदना आपण आपापल्या परीनं बाजारात मांडत असतो. एकमेकांवर दोषारोपण करून दोष देऊन त्याचं खापर इतरावर फोडत असतो की मुलींचे भाव वाढले, अमकं झालं, टमकं झालं असो. मात्र लग्न जुळत नाहीत ही सगळ्या समाजाची समस्या बनलेली असताना आपण किंवा आपला समाज किंवा आपलं सरकार त्याच्यासाठी काय प्रयत्न करते, कसा पुढाकार घेते, याचं चित्र मात्र महाराष्ट्रात कुठेच दिसत नाही. फक्त फसवणूक करणारी अनेक शेकड्यानं तत्व ही बाजारामध्ये आलेली आहेत. मात्र अशामध्येच एखादी व्यक्ती एक संघटना म्हणून जेव्हा या समाजाची, सर्व समाजाची ही मुकी वेदना किंवा उदासीनता बनते, तर तेव्हा ती व्यक्ती तब्बल 2 वर्षाच्या कालावधीमध्ये 75 पेक्षा अधिक लग्न ही विधवांची जुळवून आणतं. आणि ही जी काही आहे तर ही एक गुप्त क्रांती आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच गोष्टीची आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत. केवळ 75 विधवांची लग्नच लावून दिली नाहीत, तर 150 पेक्षा अधिक या विधवा स्त्रियांना रोजगारांची चाबीसुद्धा या व्यक्तींच्या माध्यमातून दिली गेलेली आहे. यापूर्वी बनवलेल्या एका व्हिडिओमध्ये आपण याची चर्चा केलेली होती आणि 2 वर्षापूर्वी आम्ही सुद्धा त्या मेळाव्यासाठी हजर झालो होतो. समाजाची जी काही स्थिती झालेली आहे, सगळ्याच समाजाबद्दल आम्ही बोलतोय की जी काही स्थिती झालेली आहे तर ती खूप विचित्र आणि भयावह झालेली आहे. म्हणजे एकीकडे आमची जी काही तरुण पिढी आहे तर त्यांच्या हाताला रोजगार नाही, दुसरीकडे आमची मुलं आणि मुली शिकत आहेत, तिसरीकडे मुलांच्या आणि मुलींच्या संख्येमध्ये विसंगती निर्माण झालेली आहे. चौथी गोष्ट जी महत्त्वाची आहे की आपण एकीकडे म्हणतो की मुलींच्या अपेक्षा वाढल्या, मात्र मुलींच्या अपेक्षा वाढल्या असं म्हणत असताना दुसरीकडे जी काही चांगली स्थिर स्थावर मुलं आहेत किंवा नोकरीवाली मुलं आहेत, सरकारी नोकरीवाली मुलं आहेत, तर त्यांचे नखरे कमी झाले असंही आपल्याला म्हणता येणार नाही, कारण ते घोड्यावर बसून, उंटावर बसून, हत्तीवर बसून आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 2 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी सोलापूर, कोल्हापूर, सातारा बऱ्याच ठिकाणी आमच्या तरण्या मुलांनी मोर्चे काढले, सरकारचं त्याच्याकडे लक्ष वेधलं, वेगवेगळ्या माध्यमातून सरकारला त्याच्यासाठी आकर्षित केलं. मात्र सरकारला एकमेकांवर आरोप चिखलफेक करण्यापलीकडे कुठलाही वेळ नाही. आणि अशा स्थितीमध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये, मातृतीर्थ बुलढाण्यामध्ये मानस फाउंडेशन नावाची एक संस्था आहे. तर या संस्थेच्या माध्यमातून 75 विधवांच्या लग्नासाठी या संस्थेनं किंवा या फाउंडेशननं पुढाकार घेतलेला आहे. आणि फाउंडेशन म्हणजे असा खूप मोठा व्याप किंवा पसारा नाही किंवा त्यांना खूप मोठा त्यांच्याकडे हे असतं, परंतु ही एक इच्छाशक्तीतून उभं राहिलेली एक फाउंडेशन आहे असं म्हणता येईल, म्हणायला काही हरकत नाही. कारण एखाद्यानं जर पुढाकार घेतला अशा गोष्टीसाठी किंवा त्यांचं फाउंडेशन आहे मग त्यांच्याकडे भरपूर पैसा वगैरे असेल किंवा मॅनपॉवर असेल, असं काहीच नाही. हे एकटा व्यक्ती आहे, त्या मानस फाउंडेशन नावाचं एक रजिस्ट्रेशन आहे आणि त्यांनी 2 वर्षापूर्वी एक मानस व्यक्त केला की आपल्याला या विधवांच्या लग्नासाठी ज्या काही समाजामध्ये कुणाचे नवरा अपघातामध्ये गेलेला आहे, 20व्या वर्षी, 22व्या वर्षी, 25व्या वर्षी आमच्याच समाजातील मुलींचं कुठेतरी कपाळ पांढरं झालेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये तिच्या पदरामध्ये एक मुलगा आहे, 2 मुलगा आहे किंवा कुठलंच अपत्य नाही, तिच्या लग्नासाठी समाजामध्ये कोणी पुढाकार घेत नाही. मग आपण जर घेतला तर चांगल्या गोष्टीसाठी शेकडो हात मदतीचे हे पुढे येत असतात. हा तुमचा आमचा सगळ्या समाजाचा अनुभव आहे. मात्र आपला हेतू, उद्देश आणि उद्दिष्ट चांगलं असायला हवं. मग समाजातून कोणीही पुढाकार घेत असेल अशा गोष्टींसाठी तर अनेक दाते समोर येतात. मग असंच सुरुवातीला ज्यावेळेस त्यांनी ही हाक दिली किंवा पुकार दिली तर त्यावेळेस अनेक सेवाभावी संस्था पुढे आल्या. मग कोणी अन्नदानाचा खर्च उचलतो, कोणी निवासाची व्यवस्था उचलतं आणि कोणी मग स्वतःच्या ह्याच्यातून आहेर आंदण भांडे पण देऊ करतं. मात्र पुढाकार घेणारे, इच्छाशक्ती ठेवणारे असे दाते समाजामध्ये जन्माला यायला पाहिजे. त्याची ही छोटीशी व्हिडिओ क्लिप पहा, म्हणजे तुमच्या आशय लक्षात येईल. तर मित्रांनो, अशा स्थितीमध्ये एकीकडे समाजामध्ये आमच्या मुलामुलींची लग्न जुळत नाहीत, जुळली तर ते टिकत नाहीत, टिकली तर त्याच्यामध्ये 1760 भानगडी सुरू आहेत. बऱ्याच ठिकाणी असं होतं की मुलाचं मुलीचं लग्न होतं, एखादं दोन अपत्य होतं आणि अपत्य झाल्याच्या नंतर ते मग जावई बापू कुठेतरी दारू प्यायला शिकतात किंवा कुठेतरी मग अचानकपणे अपघातात जातात किंवा व्यसनामुळे किंवा कुठल्या तरी गोष्टीमुळे त्या संसारामध्ये गोडी कमी होते आणि मग नवरी मुलगी माहेरात राहते, नवरा तो तिकडे फिरत असतो, त्या बरीच प्रकरणं कोर्टात आहेत. आणि अशा प्रकरणामध्ये कोणीतरी पुढाकार घेणारं, समुपदेशन करणारं, काउन्सिलिंग करणारं काही सेवाभावी संस्थांनी, समाजधुरीणांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. समाजामधले जे काही नेतृत्व असतील, मग राजकीय नेते असतील, सामाजिक नेते असतील, या सगळ्यांनी कुठेतरी विचार करून या गोष्टीसाठी पुढाकार घेतला पाहिजे. प्रत्येक गावामध्ये आम्ही वारंवार सांगत असतो की दिवाळी झाली की भागवत सप्ताह होतात, सत्संग सप्ताह होतात. महाराष्ट्रामध्ये जवळपास 40,000च्या आसपास खेडी आहेत. कमीत कमी 20-30 हजार खेड्यामध्ये, गावखेड्यामध्ये सत्संग सप्ताह होतात. या सप्ताहाच्या माध्यमातून 7 दिवस तुम्ही भरगच्च कार्यक्रम ठेवा, मात्र एक दिवस आपल्या तालुक्यापुरता, आपल्या गावापुरता, आपल्या परिसरापुरता विधवांसाठी, परित्यक्त्यांसाठी आंतरजातीय वधूवर परिचय मेळावा ठेवायला काय हरकत नसावी. आपल्या गावामध्ये बऱ्याच उपजाती असतात, नाभी आहेत, कुंभार आहेत, तेली आहेत, माळी आहेत, धनगर आहेत, मराठी आहेत, कुणबी आहेत, हे सगळे एकाच प्रवर्गातले आहेत आणि सगळे आपण आपल्यामध्ये रोटी व्यवहार होतो, बेटी व्यवहार करायला हरकत नसावी. धर्मामध्ये जर आंतरजातीय विवाह होत असेल तर त्याच्यासाठी पुढाकार घेता आला तर काय हरकत आहे. एखाद्या गावानं जर पुढाकार घेतला किंवा आमच्या इथं आंतरजातीय वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात येत आहे, मग ती मुलगी सांगेल, तो मुलगा सांगेल की मी कुठल्याही मुलीसोबत लग्न करायला तयार आहे. मग ती मुलगी सांगेल की मी या या जातीचे आहे, परंतु मी कुठल्याही अमक्या अमक्या जातीसोबत मी लग्न करायला तयार आहे. हे असं जर कोणी पुढाकार घेतलं तर समाजांना त्या अशा जोडप्यांसाठी प्रोत्साहन बक्षीस दिलं पाहिजे. आमचं चिकट सरकार जे आहे कंजूस, तर ते अशा विवाहासाठी 10,000 25,000 रुपये अनुदान देतं आणि त्याच्यासाठी 1760 कागद जमा करायला सांगतं. तर अशा या भिकाऱ्या सरकारकडे आपण काही मागणी करू नये, कारण सरकार नावाची व्यवस्था तुमच्या आमच्यासाठी काही करेल याची गॅरंटी नाही, कारण त्यांना तुम्हाला आम्हाला फक्त गुलाम बनवून ठेवायचं आहे, शोषण करायचं आहे, तो आपला विषय नाही आहे. परंतु याच्यासाठी काय करता येईल, पुढाकार कसा घेता येईल, तुमच्याकडे काही सूचना असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
आता यामध्ये आपण जर समाजातील समाज धुरीण विधवा किंवा विधवेसोबत, परित्यक्तेसोबत, घटस्फोटितांसोबत लग्न करण्यासाठी इच्छुक असाल, तुम्ही बगर लग्नाचे असाल किंवा समाजातील एखादी विधवा असेल की जिची मर्जी खातर ती आपल्या आई वडील नातेवाईकांसमोर, भावांसमोर बोलायला तिला संकोच वाटतो, तर अशा व्यक्ती आमच्यासोबत संपर्क करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमचा मेल ID व व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही लिहून टाकू शकता. कृपया शक्यतो आम्हाला या संदर्भात फोन करू नये, कारण दिवसभरात एवढे फोन येत असतात की ते फोन उचलणं शक्य नसतं. आणि अशा स्थितीमध्ये जर तुम्ही एखादी विधवा, परित्यक्ता किंवा घटस्फोटित असाल आणि तुमच्या जर इच्छा असेल, तुमच्या काही अपत्य असतील, पुनर्विवाह करण्याची तुमची तयारी असेल, घरच्यांसमोर बोलण्याचा संकोच वाटत असेल, तर अशासुद्धा आमच्यासोबत संपर्क करू शकतात. आम्हाला लिहून पाठवा, आम्ही तुमच्या घरच्यांचं आमच्या वतीनं, आमच्या सेवा संघाच्या वतीनं परोपरीनं समुपदेशन करण्याचा प्रयत्न करू. जर काही लग्नाची मुलं जर अशा विधवांचा, घटस्फोटितांचा किंवा अनाथ मुलींचा स्वीकार करण्यासाठी तयार असतील तर ते सुद्धा व्हॉट्सअप किंवा मेलवर आपलं डिटेल्स आम्हाला लिहून पाठवू शकता. आम्ही जसंही सवलत मिळेल तसं तुमच्यासोबत संपर्क करण्याचा प्रयत्न करू.